ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमस्तुते. श्री शिवाय नमस्तुभ्यं. हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या adhyatmik ShivPuran या चॅनलवरती. आज आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये भगवान शिवशंकरांनी नवरात्रीत एका वैश्याची कथा सांगितली आहे. ही कथा ऐकल्याने आपल्या जीवनातील सर्व दुःख, दारिद्र्य, गरिबी नष्ट होईल. ज्याला पुत्रप्राप्ती हवी आहे त्याला पुत्र प्राप्त होईल. तसेच शिवपुराणानुसार नवरात्रीतील भगवान शिवशंकराचे काही प्रभावशाली उपाय सांगितले आहेत. चला तर मग जाणून घेऊयात. माता दुर्गा सर्व ऋषींना म्हणते, हे भक्तांनो, जो कोणी माझी नवरात्रीमध्ये ही कथा लक्षपूर्वक ऐकतो, मी स्वतः त्याची सर्व दुःख नष्ट करेन, त्याचे लाखो पापे नष्ट होतील आणि त्याला सुख समृद्धी प्राप्त होईल. नमस्कार मैत्रिणींनो, शारदीय नवरात्र सुरू आहे. या दरम्यान माता दुर्गेची 9 रूपे आहे, त्याची पूजा केली जाते. याशिवाय माता दुर्गेसाठी उपवास केला जातो. जर कोणी मोठे पाप केले असेल तर त्याला सर्व पापापासून मुक्ती मिळते, यात काही शंका नाही. मैत्रिणींनो, देवी भागवत पुराणात नवरात्रीशी संबंधित महान व्रताचे वर्णन आहे. जो कोणी ही कथा फक्त एकदाच ऐकतो, माता राणीच्या कृपेने धनधान्य, पुत्र, सुख समृद्धी प्राप्त होते. म्हणूनच नवरात्रीच्या व्रताची ही कथा प्रत्येक व्यक्तीने लक्षपूर्वक ऐकावी. जो कोणी ही कथा ऐकतो, सांगतो, या कथेचा प्रचार करतो, ती कधीही अधोगती होत नाही. तर कथेला सुरुवात करूया. नवरात्रीच्या व्रताची महान कथा. एकेकाळी भगवान शिव कैलास पर्वतावर ध्यानमग्न बसले होते. तेव्हा देवर्षी नारद हातात वीणा घेऊन कैलास पर्वतावर परतले. देवर्षींना पाहून महादेव खूप आनंदित झाले आणि त्यांना म्हणाले, देवर्षी, आज तू कोणत्या हेतूने कैलासात आला आहेस? देवर्षी म्हणतात, हे देवदत्त, आपण सर्व जाणता, पण तरीही मी सांगण्याचा प्रयत्न करीन. हे देवा, नवरात्रीच्या व्रताचे महत्त्व काय आहे? हे व्रत का ठेवले जाते? हे व्रत केल्याने काय फळ मिळते? या व्रताची पद्धत काय आहे आणि या व्रताचे नियम काय आहेत, हे जाणून घेण्याच्या उद्देशाने मी तुमच्याकडे आलो आहे. मला या सर्व गोष्टीचे ज्ञान द्या. महादेव म्हणतात, हे देवर्षी, आज तू एक चांगला प्रश्न विचारला आहे. तुझ्याद्वारे या व्रताचे महत्त्व सर्व जगाला कळेल, म्हणून तुम्ही लक्षपूर्वक ऐका. आज मी तुम्हाला या व्रताचे महत्त्व सांगणार आहे आणि हे व्रत पाळण्याची पद्धत आणि नियम मी सांगणार आहे. पण त्याआधी मी तुम्हाला नवरात्रीच्या व्रताची एक कथा सांगणार आहे. जो कोणी ही कथा ऐकतो त्याची सर्व पापे नष्ट होतात आणि त्याचे दारिद्र्य देखील नष्ट होते. म्हणूनच ही कथा काळजीपूर्वक ऐकावी आणि तिचा प्रचार करावा. देवर्षी म्हणतात, हे भगवान, मला ती कथा सांगा, मी ती नीट ऐकून त्याचा प्रचार करेन. मग भगवान शिव देवर्षी नारदांना कथा सांगू लागले. हे देवर्षी, एकेकाळी कौशल्य देशामध्ये सुशील नावाचा एक वैश्य राहत होता, जो अत्यंत गरीब होता. त्याची परिस्थिती इतकी हलाखीची होती ती त्याला आणि त्याच्या मुलांना दोन वेळचे जेवण देखील मिळत नसे. कधी कधी पैसे नसल्यामुळे त्यांना उपाशीच राहावे लागत होते. तो नेहमी दुःखी राहायचा. रोजची मोलमजुरी त्याला अपुरी पडत होती, कारण त्याचा परिवार हा मोठा होता. तो वैश्य आपल्या मुलांना जे काही खाऊ घालायचा आणि त्यानंतर जे काही उरत होते त्यावर तो आपले पोट भरायचा. अशा रीतीने तो वैश्य स्वतः उपाशी राहून इतरांसाठी काम करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होता. तो वैश्य स्वभावाने अतिशय शुद्ध आणि सौम्य होता. तो धार्मिक, शांत, सदाचारी, सत्यवादी, क्रोध न करणाऱ्या, धैर्यवान होता. तो रोज देवदेवतांची, इतरांची पूजा करायचा आणि आपल्या दारात आलेल्या पाहुण्यांचे आदर करायचा, आतिथ्य करायचा आणि सगळ्यांनी जेवल्यावर जे काही उरेल त्यावर उदरनिर्वाह करायचा. काही काळानंतर सुशील नावाच्या वैश्याच्या घरी एक विद्वान ब्राह्मण आला. त्यांनी त्याचे मनापासून स्वागत केले आणि हात जोडून नमस्कार केला. ते अत्यंत व्याकुळ झाले आणि ब्राह्मणाला असे म्हणू लागले, हे ब्राह्मण देवा, तुम्ही आमच्या आदरातिथ्यावर प्रसन्न असाल तर मी तुम्हाला काही विचारू का? तो ब्राह्मण म्हणू लागला, हे महात्मा, तुम्ही महान दाता आहात अशी चर्चा सर्वत्र सुरू आहे. तुम्ही पाहुण्यांचे प्रेमाने स्वागत करता म्हणून मी तुमच्याकडे आलो आहे. कृपया अजिबात संकोच करू नका आणि तुम्हाला जी काही शंका असेल ते विचारा. तेव्हा वैश्य म्हणाले, हे ब्राह्मण देवा, मी खूप दुःखात आहे. माझे दारिद्र्य नक्की कसे नष्ट होईल हे मला सांगा. या दारिद्र्यामुळे मी माझ्या कुटुंबाचे पालन पोषण करू शकणार नाही. हे ब्राह्मण देवा, मला संपत्तीची लालसा नाही, पण मी तुम्हाला असा उपाय मागत आहे जेणेकरून मी माझ्या कुटुंबाचे पालन पोषण करू शकेल. माझी मुले उपासमारीने त्रस्त आहेत आणि अन्नासाठी खूप रडत आहेत आणि माझ्या घरात इतके अन्न नाही ती मी त्यांचे पोट भरून शकेन. आणि मी आज माझ्या मुलांना घराबाहेर काढून दिले आहे आणि ते कुठेतरी निघून गेले आहे. त्यामुळे माझे मन दुःखाने जळत आहे. माझ्याकडे ध्यान नसताना मी काय करू? माझी मुलगी विवाह करणे योग्य झालेली आहे, पण माझ्याकडे तिचे लग्न करण्यासाठी काही नाही. हे ब्राह्मण, तुम्ही ज्ञानी विद्वान आहात. तुम्ही मला काहीतरी मंत्र, व्रत आणि उपाय सांगा ज्याद्वारे मी माझ्या कुटुंबाचे पालनपोषण करू शकेल. कृपया आपल्या ज्ञानाच्या सामर्थ्याने विचार करा आणि मला काहीतरी उपाय सांगा. त्या वैश्याने वैशिष्ट्य अशी विनंती केल्यावर तो ब्राह्मण अतिशय आनंदाने त्या वैश्याला म्हणाला, हे वैश्या, मला तुझ्या दुःखाचे कारण समजले आहे. काळजी करू नकोस, मी तुला उपाय नक्की सांगेन. तू नवरात्रीच्या व्रताचे अनुष्ठान कर. नवरात्रीचे व्रत पाळताना यामध्ये तुम्ही देवी भगवतीची पूजा करा, हवन करा आणि देवीच्या मंत्राचा जप करा. यामुळे तुमची सर्व कार्य पूर्ण होतील. हे वैश्य, तुझे दारिद्र्य नष्ट होईल. नवरात्री नावाच्या या पवित्र आणि आनंदमयी व्रतापेक्षा या पृथ्वी तलावावर दुसरे कोणतेही व्रत नाही. हे व्रत नेहमी ज्ञान आणि मोक्ष देते. हे व्रत सुख आणि संतती वाढवणारे आहे आणि शत्रूचा समूह नाश करणारे आहे. वनवासात देवी सीतेच्या वियोगाने अत्यंत दुःखी झाल्यामुळे श्रीरामांनी किष्किंधा पर्वतावर हे व्रत केले होते.
या व्रताच्या प्रभावाने त्याने रावण आणि त्याच्या पुत्राचा वध करून समुद्रावर सेतू मांडून सीता प्राप्त केली. महादेव म्हणतात, हे देवर्षी, अशा प्रकारे ब्राह्मणाने नवरात्रीच्या व्रताचे महत्त्व वैश्यांना सांगितले. ते ऐकून सर्व वैश्य खूप आनंदित झाला आणि त्या वैश्याने ब्राह्मणाचा गुरु म्हणून स्वीकार केला आणि त्यांच्याकडून देवीच्या मंत्राची दीक्षा घेतल्यानंतर त्या वैश्याने नवरात्रीच्या वेळी अत्यंत भक्तिभावाने त्या मंत्राचा जप केला आणि अनेक पद्धतीने देवी भगवतीची पूजा केली. अशा प्रकारे त्या वैश्याने 9 वर्ष नवरात्री व्रताचे अनुष्ठान पाळले. नंतर 9व्या वर्षाच्या शेवटी अष्टमी तिथीची मध्यरात्र आली तेव्हा साक्षात महेश्वरीने त्या वैश्याला दर्शन दिले आणि म्हणाली, हे पुत्रा, तुझी भक्ती आणि उपासनेने मी अत्यंत प्रसन्न झाले आहे. तुला जे वरदान हवे आहे ते विना संकोच माग आणि तुला जे पाहिजे ते मी तुला देईन. समोर उभी असलेली दुर्गादेवी पाहून वैश्याचे प्रत्येक अंग थरथरू लागले. मातेचे ते अद्भुत देवी रूप पाहून त्याच्या डोळ्यात अश्रू येऊ लागले. वैश्य आनंदाने भारावून गेला. मग वैश्य हे मातेला प्रणाम करून म्हणू लागला, हे माते, तुझे दर्शन अत्यंत दुर्लभ आहे. तू सर्व जगाची माता आहेस. माझ्यासारख्या साधारण भक्ताला दर्शन देऊन तुझी माझ्यावर खूप उपकार केले आहे. हे माते, तुझ्या दर्शनाने आता माझ्या मनातील सर्व दुःख नाहीसे झाले आहे. हे माते, माझी फक्त एवढीच इच्छा आहे की मला मुलामुलींना पोट भरून अन्न मिळेल, त्यांना रोज उपाशी झोपावू लागू नये. सुशीलची नम्रता आणि त्याची निराधार स्थिती पाहून माता दुर्गा गोड हसत म्हणाली, हे पुत्रा, तुझ्या भक्तीने आणि तपश्चर्याने मी प्रसन्न झाले आहे. तुझी गरिबी आता संपली आहे. तुझे घर धनधान्याने संपत्तीने भरले जाईल आणि तुझ्या कुटुंबातील सर्व समस्यांचा अंत होईल. तुझ्या मुलांनाही चांगले भविष्य मिळेल. तुझ्या मुलीचा विवाह देखील चांगल्या घरात होईल आणि तुझ्या येणाऱ्या पिढ्या सुख दुःख समृद्धीने भरून जातील. असे सांगून त्याच क्षणी सुशील वैश्याचे घर प्रकाशाने भरले आणि त्याची दरिद्रता संपली. काही वेळातच त्याच्या छोट्याशा घराच्या जागी एक मोठा महल तयार झाला आणि तो वाडा सोन्याच्या मणी आणि मौल्यवान रत्नांनी भरला आणि त्याची सर्व मुले आनंदी आणि तृप्त झाली. आता सुशीलकडे फक्त त्याच्या कुटुंबासाठी अन्नच नाही तर तो इतरांनाही अन्नदानासाठी मदत करू शकला. सुशील आणि वैश्या मुलीचे लग्न मोठ्या थाटामाटात पार पडले. सुशील वैश्य यांनी आपली भक्ती कधीही सोडली नाही आणि माता दुर्गाप्रती कृतज्ञता व्यक्त करत राहिला. त्याच्या कुटुंबानेही माता दुर्गाप्रती भक्ती आणि समर्पण स्वीकारले आणि ते सर्वजण माता दुर्गेच्या आशीर्वादाने आनंदी जगू लागले. भगवान शिव म्हणतात, हे देवर्षी, अशा प्रकारे मी तुम्हाला नवरात्रीच्या व्रताची महान कथा सांगितली आहे. ज्यांना संपूर्ण नवरात्रीचा उपवास करता येत नाही त्यांच्यासाठी केवळ ही कथा ऐकल्याने नवरात्रीचे व्रत सफल होते असे म्हटले जाते. सप्तमी, अष्टमी आणि नवमी या तिन्ही तिथी रात्री देवीची भक्तिभावाने पूजा केल्याने, पूजा, हवन, कुमारी पूजन आणि ब्राह्मण भोजन केल्याने नवरात्रीचे व्रत पूर्ण होते.
या भूतलावरील सर्व प्रकाराचे व्रत आणि दान या नवरात्रीच्या व्रताला समान नाही, कारण हे व्रत नेहमी धन, सुख, संतान, वृद्धी, दीर्घायुष्य, आरोग्य, स्वर्ग आणि मोक्ष प्रदान करते. एखाद्या व्यक्तीला ज्ञान, संपत्ती किंवा पुत्रप्राप्तीची इच्छा असेल त्याने हे व्रत पाळावे, जे सौभाग्य प्रदान करते. या व्रताचे पालन केल्याने विद्येचा शोध घेणाऱ्या व्यक्तीला सर्व विद्या प्राप्त होते आणि जो राजा आपल्या राज्यापासून वंचित होतो तो पुन्हा आपले राज्य प्राप्त करतो. ज्यांनी पूर्वीच्या जन्मात हे शुभ व्रत पाळले नाही ते या जन्मी रोगग्रस्त, गरीब, निपुत्रिक स्त्री, वांज, विधवा, धनहीन आहे. त्याचबद्दल असे गृहीत धरले पाहिजे की त्याने त्याच्या मागील जन्मी हे व्रत निश्चितपणे पाळले नाही. आता देवर्षी, मी तुम्हाला व्रताच्या संबंधित काही नियम सांगतो, हे लक्षपूर्वक ऐक. जेव्हा एखादी व्यक्ती दृढ निश्चयाने शुद्ध करणाने उपवास करण्याचा संकल्प करते तेव्हा नवरात्रीचा उपवास सुरू होतो. जेव्हा कोणी दुर्गा देवीची उपासना करण्याचा संकल्प करतो तेव्हा त्याने आपले मन, शरीर शुद्ध ठेवले पाहिजे. तर केवळ बाह्य शुद्धता नाही तर मनाची आंतरिक शुद्धता देखील आवश्यक आहे. यामुळेच व्रताची सुरुवात एका संकल्पनेने होते, ज्यामध्ये व्यक्ती दुर्गादेवीच्या चरणी स्वतःला समर्पित करते. उपवासाच्या वेळी अन्नाची विशेष काळजी घेतली जाते. ते जे शुद्ध आणि तामसिक पदार्थाशिवाय बनलेले असेल तरच संपूर्ण 9 दिवस उपवास करावा. त्यामुळे हे सर्वोत्कृष्ट मानले जाते. परंतु शारीरिक कारणामुळे हे शक्य नसेल तर फळे किंवा एक वेळेस जेवणात सात्विकता असावी. म्हणजेच कांदा आणि मांसाहारपासून दूर राहून संयमाने जीवन जगणे हीच खरी उपासना आहे. लाल फुले देवीला विशेष प्रिय आहेत, म्हणून तिच्या पूजेमध्ये लाल फुले अर्पण करणे चांगले आहे. परंतु त्याहूनही महत्त्वाचे म्हणजे पूजेच्या वेळी आपल्या मनाचे 9 रूपापैकी एकाच रूपांतर करा. देवी दुर्गेच्या प्रत्येक रूपात स्वतःला समर्पित करा. दररोज एक रूपाची पूजा करा आणि त्यांच्या शक्तीने ध्यान करणे, त्याची महिमा गाणे, श्रवण करणे आणि कथन करणे देखील खूप शुभ मानले जाते. या व्रताच्या दिवसात राग, लोभ, असक्ती आणि द्वेष यापासून दूर राहून आपल्या मनावर संयम ठेवा. अहिंसा आणि संयमाचे नियम पाळावेत. तुमच्या बोलण्याने आणि कृतीने कोणालाही दुखवू नका. हे व्रत फक्त शरीराला त्रास देण्याचे नाही तर आत्म्याला शुद्ध करण्यासाठी आहे. तुम्ही जितके तुमचे मन आणि अंतःकरण शुद्ध ठेवाल तितकेच तुमच्यावर देवी दुर्गेचा आशीर्वाद वर्षाव होईल. हे नारद, ध्यान हा देखील एक या व्रताचा अविभाज्य भाग आहे. देवीच्या मंत्राचा जप करा आणि तिच्या रूपाचे ध्यान करा. जेव्हा तुम्ही ओम दुर्गाय नमः या मंत्राचा जप कराल तेव्हा त्यातून शक्ती आणि धैर्य निर्माण होईल. ध्यानात बसून देवीच्या दिव्य स्वरूपाचे चिंतन करा, तिची महिमा लक्षात ठेवा, ज्यामुळे तुमच्यातील नकारात्मकता दूर होईल. आणि नवरात्रीचे शेवटचे दिवस आल्यावर तुम्हाला शांतीचा अनुभव येईल. तुम्ही देवीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी मुलींना देवीचे रूप मानले जाते, म्हणून 9 मुलींना बोलावून त्यांची सेवा करा, त्यांना खायला द्या, त्यांचे पाय धुवा आणि त्यांना आशीर्वाद द्या. तुम्ही त्यांना आता शक्ती दानधर्म करा. तुम्ही केलेली पूजा, तुमची साधना तुम्हाला पूर्णत्वाकडे घेऊन जाईल. आणि महत्त्वाचे म्हणजे या व्रतात काळात तामसिक आहारापासून दूर राहणे आवश्यक आहे. मांस, मद्य आणि तामसिक वस्त्रापासून अंतर ठेवले पाहिजे. तुम्ही वृत्तीने पूर्णतः सद्गुणी जीवन जगणे आवश्यक आहे, जेणेकरून तुमच्या साधनेत कोणताही अडथळा येणार नाही. हे 9 दिवस केवळ तपश्चर्याचे दिवस नाही, तर आध्यात्मिक प्रबोधनाचे दिवस आहेत. भगवान शिवांनी नारदांना नवरात्रीच्या व्रताचे महत्त्व सांगताना सांगितले की हे व्रत केवळ सांसारिक इच्छा पूर्ण करण्यासाठी नाही, तर आत्म्याच्या प्रगतीसाठी आहे. जे हे व्रत भक्तिभावाने, श्रद्धेने आणि विश्वासाने तसेच मनामध्ये कुठलीही अंधश्रद्धा बाळगत नाही, त्यांची दुर्गा देवीच्या कृपेने सर्व संकटापासून मुक्ती होते आणि त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. म्हणून हे नारद, जो कोणी या व्रताची प्रतिज्ञा करील त्याने ही साधना शरीर, मन आणि आत्म्याच्या पूर्ण शुद्धतेने करावी. भक्तांनो, आता जाणून घेऊयात नवरात्री दरम्यान मिळणाऱ्या संकेताबद्दल. जर तुम्हाला असे संकेत मिळत असतील तर त्यामुळे माता दुर्गा तुमच्यावर प्रसन्न आहे. नंबर 1, पहिला संकेत आहे की नवरात्रीमध्ये मातेची आराधना करताना मातेची मूर्ती तुमच्याकडे पाहून हसत आहे असे तुम्हाला वाटत असेल किंवा मग दुर्गेचे ओठ हलत आहेत असे जर तुम्हाला अचानक वाटले की मा दुर्गा तुमच्याकडे पाहत आहे, अशा वेळी तुम्ही माता दुर्गेच्या चरणी डोके टेकवले तर खूप शुभ लक्षण आहे. तसेच अचानक एखादे फूल तुमच्या अंगावर पडले तर हे लक्षण आहे की आई तुमच्या भक्तीवर खूप आनंदी आहे. तुमची कोणतीही इच्छा असेल ती नक्की पूर्ण होईल. नंबर 2, दुसरा संकेत आहे की नवरात्रीमध्ये एखादी मुलगी लाल कपडे घालून तुमच्या दारात आली तर ती मुलगी पाहून तुम्हाला आनंदी प्रसन्न होईल. त्यामुळे त्या मुलीला काहीतरी भेटवस्तू नक्की द्या. साक्षात देवी दुर्गा त्या मुलीच्या रूपात तुम्हाला भेट देण्यास आली आहे असा संकेत समजावा. आणि जर नवरात्री तुमची स्वप्नात एक मुलगी दिसते आणि तुम्हाला पाहून ती पुन्हा पुन्हा हसत आहे तर दुर्गा देवी तुमच्या भक्तीवर खूप आनंदी आहे हे समजून घ्या आणि आता तुमच्या आयुष्यातून वाईट काळ संपणार आहे. 3, तिसरा संकेत आहे की स्वप्नात तुम्हाला देवीच्या पावलांचे ठसे दिसत आहेत, पण तुम्हाला माता दुर्गा कुठेच दिसत नाही. तिला शोधण्यासाठी तुम्ही तुमच्या स्वप्नात इकडे तिकडे धावत आहात तर हे देखील एक शुभ संकेत आहे. जर तुम्हाला असे स्वप्न पडले तर तुमचे दुःख संपेल. जर घरातील कोणी आजारी असेल तर तो देखील पूर्णपणे निरोगी होईल. नंबर 4, चौथा संकेत असा आहे की जर तुम्ही माता दुर्गेची आरती आणि पूजा करत असाल आणि तुम्ही मातेच्या भक्तीत पूर्णपणे तल्लीन झाला असाल आणि अचानक तुमच्या डोळ्यातून अश्रू येऊ लागतात, तुमच्या मनात एक विचित्र भावना येते जी तुम्हाला समजू शकत नाही, तर मातेचे लक्षण आहे की आईने तुमच्या हृदयात प्रवेश केला आहे आणि आता तुमची कोणतीही इच्छा ही नक्कीच पूर्ण होईल. नंबर 5, पाचवं लक्षण आहे की माता नवरात्रीच्या काळात माता दुर्गेच्या आवडत्या गोष्टी तुमच्याकडे वारंवार येऊ लागतात. उदाहरणार्थ आईच्या शृंगाराच्या वस्तू, आईची लाल फुले, आईची लाल चुनरी इत्यादी गोष्टी तुमच्या हातात वारंवार येऊ लागल्या तर ते शुभ लक्षण मानले पाहिजे. नवरात्रीच्या काळामध्ये शिवपुराणानुसार भगवान शिवशंकरांचे काही प्रभावशाली उपाय. नंबर 1, नवरात्रीच्या सोमवारी भगवान शिवशंकराच्या मंदिरात संपूर्ण कुटुंबाची विधिवत पूजा करावी. त्यानंतर वैवाहिक जीवनातील अडथळे दूर करण्यासाठी 108 वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा आणि शिवमंदिरात रुद्राक्ष मनोभावे अर्पण केल्याने वैवाहिक जीवनात सुखी होते. नंबर 2, माता दुर्गा हीच दुसरी तिसरी कोणी नसून माता पार्वती आहे, धनाची देवता आहे. माता लक्ष्मी ही धनाची देवता आहे. म्हणून नवरात्रीमध्ये सोमवारी विशेष करून शिवपुराणात सांगण्यात आलेले आहे की धनाशी संबंधित समस्यापासून मुक्ती मिळवण्यासाठी विशेषतः सोमवारी भगवान शंकराला मनोभावे जल अर्पण करावे आणि त्यांना एखाद्या नवीन कपड्यात अखंड अक्षता ठेवून भगवान शिवाला अर्पण करावे. नंबर 3, जीवनातील कठीणातील कठीण समस्यावर मात करण्यासाठी शिवपुराणात सांगण्यात आले आहे की शिवभक्तांनी या ठिकाणी माता दुर्गेला काळे हे काहीही चालत नाही, म्हणून त्यामुळे आपल्याला पांढरे तीळ घ्यायचे आहेत आणि ते पाण्यात मिसळून मनोभावे शिवलिंगावरती अर्पण करत असताना अखंड ओम नमो धनदाय स्वाहा या मंत्राचा 11 वेळा जप करावा. यामुळे पापांचा नाश होतोच होतो, पण पैशाची कमतरता कधीही भासत नाही आणि जीवनात सकारात्मकता येते. 4, जर तुम्हाला भगवान शिवशंकरांनी तुमच्या जीवनातील सर्व दुःख आणि संकटे लवकर दूर करायचे असतील तर नवरात्रीच्या सोमवारी भगवान शिवाची विशेष पूजा करायला विसरू नका. सोमवारी शक्तिपूजनासह भगवान शंकराला गंगाजल आणि गाईचे दूध श्रद्धेने अर्पण करावे. असे मानले जाते की शिवाला दूध आणि गंगाजल आणि अभिषेक केल्याने साधकाच्या जीवनातील सर्व दोष दूर होतात आणि त्याला शक्तीसह शिवाची कृपाही प्राप्त होते. ज्या घरामध्ये दररोज महादेवांची पूजा होते तेथे सदैव सर्व देवी देवतांचा कृपा आणि सुख समृद्धी राहते. 5, सकाळी लवकर उठून स्नान वगैरे होऊन एखाद्या महादेवाच्या मंदिरात जाऊन किंवा घरातील शिवलिंगाची विधिवत पूजा करावी. पूजा करताना शिवलिंगावर दूध आणि पाण्याचा अभिषेक करा. अभिषेक केल्यानंतर शिवलिंगावर चंदन, अक्षदा, फूल, दूध आणि लाल वस्त्र अर्पण करा. लाल वस्त्राच्या साहाय्याने माता दुर्गेला ते वस्त्र अर्पण केल्याचे प्राप्त पूजा करताना शिवमंत्र ओम पार्वतीपते नमः या मंत्राचा जप करत राहा. हा मंत्र सर्व बाधा दूर करणारा अचूक उपाय आहे. नंबर 6, जर शनीने तुमच्या जीवनात सनसनाट निर्माण केली असेल तर ते टाळण्यासाठी तुम्ही नवरात्रीमध्ये शक्तीसह भगवान शंकराची विशेष पूजा करावी. कुंडलीतील शनिदोष दूर करण्यासाठी नवरात्रीच्या 7व्या दिवशी माता कालरात्रीची पूजा करणे आणि सोमवारी विधीनुसार भगवान शंकराची पूजा करणे आवश्यक आहे. असे मानले जाते की जो भक्त भगवान शिवाची शक्तीने पूजा करतो त्याच्या आयुष्यात कधीही अकाली मृत्यूचे बळी नसते आणि शनीचे महादशा, शनिदोष आणि साडेसाती या दोषामुळे होणाऱ्या त्रासातून मुक्ती मिळते. 7, दुर्गा मातेच्या ठिकाणी गाईच्या तुपाचा दिवा आवर्जून सोमवारी लावावा आणि भगवान शिवशंकरांच्या कुटुंबाचा विधिवत पूजा करून मंत्र उपचार करावा. तसेच दररोज घरामध्ये दुर्गा सप्तशतीचा पाठ अवश्य करा. यामुळे घरात सुख समृद्धी नांदते. नंबर 8, सोमवारी किंवा अष्टमीला घरातील सर्व सोने पिवळ्या कपड्यामध्ये तिजोरीमध्ये बांधून ठेवल्याने माता लक्ष्मी सदैव आपल्या तिजोरीमध्ये वास करते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी त्याची विधिवत पूजा करून पिवळा कपडा तिथेच घडी घालून ठेवावा. तुम्ही ज्या ठिकाणी सोने ठेवता त्या ठिकाणी ते सोने ठेवून द्यावे. त्यानंतर तुमचे जे काही आहे ते काम करावे. नंबर 9, सनातन परंपरेत सर्व शक्तिमान भगवान शिव हे असे देव आहेत जो केवळ शुद्ध पाणी आणि पाने अर्पण करून आनंदित होतात. भगवान शिवशंकरांना प्राप्त करण्यासाठी माता पार्वतीने सुद्धा म्हणजे नवदुर्गातील एक दुर्गा हिने सुद्धा बेलाची पाने खाऊन भगवान शिवाला प्राप्त करून घेतले होते. आपल्या भक्तांना आशीर्वाद द्यावा यासाठी अशा स्थितीत नवरात्रीच्या काळात देवी दुर्गासोबत तुम्ही बेल आणि शमीपत्र देवाचे देव महादेव यांना अर्पण करावे. असे मानले जाते की भगवान शिवाची भक्तिभावाने पूजा करण्याचा हा उपाय केल्याने साधकावर लवकरच शिवकृपा होते आणि त्याच्या सर्व मनोकामना लवकर पूर्ण होतात. मैत्रिणींनो, या ठिकाणी आपण कुठेही अंधश्रद्धा पसरवत नसून ही एक पौराणिक कथेतून म्हणजे शिवपुराण, भगवद्गीता या कथेतून कथा सांगत आहे. तसे शिवपुराणातील सुद्धा हे काही नवरात्रीचे उपाय सांगितलेले आहेत. ज्या भक्ताचा आपल्या शिवावर आणि दुर्गेवर विश्वास आहे त्यांनी मनापासून ही कथा ऐकावी आणि हे उपाय करावेत. आशा आहे की ही कथा तुम्हाला आवडली असेल. माहिती आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करून आपल्या चॅनलला नक्की लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय माता दुर्गे नमः, हर हर महादेव टाईप करा. जय माता दी, हर हर महादेव. धन्यवाद.